नमस्कार मंडळी, मी पुण्याची अश्विनी. स्वागत आहे तुमचं marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये अमेरिकेत कामवालीबाई कशी मिळाली हे पाहिलं. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर आज या व्हिडिओमध्ये अमेरिकेत मी माझ्या घरी दिवाळी कशी साजरी केली हे बघूयात. दिवाळी म्हटलं की प्रत्येकाच्या घरात गोड सुगंध पसरतो. चकली, शंकरपाळी, चिवडा, लाडू, फराळाची तयारी सुरू होते. शेजारच्यांच्या घरातून फराळाचा सुवास यायला लागला की लगेच कळतं यांची फराळाला सुरुवात झाली वाटतं आणि आपण लगेच लगबगीने फराळाला सुरुवात करतो. पण अमेरिकेत चित्र पूर्ण वेगळं आहे. इथं फराळाचा सुगंध लांब लांबपर्यंत येण्याचा प्रश्नच नाही आणि फटाके ते तर वाजवतच नाही, त्यात मुलांच्या शाळांना सुट्ट्या नाही. पण मी ठरवलं होतं, भारतात नसलो तरी यत्किंचितही दिवाळी सणाचा आनंद कमी होऊ द्यायचा नाही. मग काय, लागले तयारीला. अगदी प्लॅनिंगनी एक एक दिवस एक एक फराळाचा पदार्थ करून घ्यायचा असं ठरवलं होतं, त्याप्रमाणे सुरुवात केली. शंकरपाळ्या करून घेतल्या, त्यासुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट झाल्या, छान अशा खुसखुशीत झाल्या, त्यामुळे इतकं छान वाटलं. फराळाची सुरुवात छान झाली ना की मग छान वाटतं. डाळी तांदूळ धुवून घेतले, रात्रभर टेबलवर सुकवले. मग दुसऱ्या दिवशी आता गिरणी कुठून आणायची दळायला, मग मिक्सरवरतीच ते सगळं दळून काढलं. म्हणावं असं झालं नाही, पण मला जरासं टेन्शन आलं की आता याच्या चकल्या कशा होतील. पण खरं सांगू, चकल्या एकदम परफेक्ट झाल्या होत्या, खुसखुशीत झाल्या होत्या, त्यामुळे इतका की माझा आनंद गगनात मावेना. मग लगेच एक दिवस म्हटलं चिवडा करून घेऊ, सगळी तयारी करून घेतली आणि पातळ पोह्यांचा छान असा चिवडा, तो सुद्धा अगदी चविष्ट झाला होता. यावेळेस फराळाचं माझं सगळं एकदम छान झालं होतं. मग आपल्या भारतीय पद्धतीनुसार आमचा जो काही फ्रेंड सर्कल आहे सगळ्यांच्या घरी फराळाचं थोडं थोडं पॅकिंग केलं आणि पाठवून दिलं. बेसनाचे लाडूसुद्धा यावेळेस एकदम परफेक्ट झाले होते, तुपाचं प्रमाण पण एकदम छान बसले नाही, काही नाही, एकदम मस्त झाले. हे फराळाचं माझं काम चालू असताना एकीकडं माझा मोठा मुलगा देवांश, त्याची पण मला बरीच मदत झाली. व्हॅक्यूम घेऊन अगदी घराचे जे कानेकोपरे माझे राहिले होते तो ते मला क्लीन करून देत होता, त्याच्या नकळत हा व्हिडिओ काढलेला आहे. त्यानंतर आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस, आज बायकांची न्हाणी असतात. बरं उठणं तर मला काय मिळालं नाही, मग काय घरगुती उठणं तयार केलं. डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये हळद, लिंबाचे एक 2-3 थेंब मिसळले, कच्चं दूध घातलं आणि त्यांनीच आंघोळ करून घेतली. छान अशी पितांबरीनी देव स्वच्छ घासून देवपूजा करून घेतली, पंचामृत स्नान घालून घेतलं आणि देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी तयारीला लागले पूजेच्या. आज गवारीची भाजी आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. मग गवारीची भाजी करून घेतली, भाकरी करून घेतली. बाहेर छान अशी गाय आणि तिचा वासरू याची रांगोळी काढून घेतली आणि दारापुढे पणत्या लावून घेतल्या आणि तिन्ही सांजेच्या मुहूर्ताला वसुबारसची पूजा करण्यासाठी सुरुवात केली. समया प्रज्वलित करून घेतल्या, गणपतीची प्रतिष्ठापना केली, कृष्णाची पूजा केली आणि माझ्या देवपूजेमध्ये चांदीची गाई आणि तिचं वासरू अशी एक मूर्ती आहे की जी मी रोज पूजते, त्याचीच आज पूजा करून घेतली.
आज गायीची पूजा का बरं केली जाते? समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गायीला उद्देशून हे पूजन केलं जातं. गाय म्हणजेच कामधेनू, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी. तिच्या पोटात 33 कोटी देवता वसतात. गाय वासराची सेवा आपल्या मुलांना दीर्घायुष्य देते. दुसरा दिवस धनत्रयोदशी. याच दिवशी यमदीपदान हे सुद्धा केलं जातं. मग संध्याकाळी तिन्ही सांजेला छान अशी पूजा करून घेतली. भगवान धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी प्रकट झाले. त्यावेळी त्यांच्या हातात अमृताने भरलेला कलश होता. हिंदू धर्मानुसार ही आयुर्वेदाची देवता आहे. आपली खरी संपत्ती हे आपलं आरोग्यच आहे, हो की नाही? आणि आपल्या चांगलं आरोग्य मिळावं म्हणून धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. हे पूजेत मी खडे मसाले ठेवले आहेत, कारण खरं तर आपल्या स्वयंपाकघरातच बऱ्यापैकी आयुर्वेदिक औषधं असतात, म्हणून यांना पूजलं जातं. घरातली धन्वंतरी देवतेची छान अशी पूजा झाल्यानंतर आजच्या दिवशी एक तासाभरानंतर यमदेवतेचं पूजन केलं जातं. त्यासाठी गव्हाच्या पिठाचा दिवा केला जातो. त्यामध्ये मीठ न घालता चिमूटभर हळद घालायची, घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. आधी 2 मुटके करून घ्यायचे आणि त्या गव्हाच्या पिठाचा छान असा दिवा करून घ्यायचा. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत होईल अशा पद्धतीने तो दिवा ठेवून घेतला. हळदी कुंकू वाहून पूजन केलं आणि यमदेवतेची उपासना करून यमदेवतेला हात जोडून प्रार्थना करावी. असं केल्याने घरात कोणाचाही अपमृत्यू होत नाही, तो अपमृत्यू टळतो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने वसुबारस आणि धनत्रयोदशीची मी पूजा अमेरिकेत पार पाडली. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब मात्र नक्की करा.